नमस्कार मित्रांनो, नीरज भुवड या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे वाजले आहेत पावणे सात आणि आपली ओरिजिनल गाडी घेऊन निघालो आहे गणपतीपुळेला. साधारण माझ्या इथून ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर ganpatipule आहे. मी आहे सध्या गुहागरमध्ये, पेवे गावामध्ये, माझ्या गावी. गावी यायच्या आधीच विचार करत होतो बाईक नेतो तर कुठेतरी फिरायला जाईल, तर डेस्टिनेशन शोधत होतो, जवळच भेटला ganpatipule. दोन अडीच तास लागतात माझ्या इथून. तर बोललो एक राईडही होऊन जाईल आणि मी ganpatipule बघन, कधी पाहिलं नव्हतं. खूप छान वाटतंय पहाटेलाच निघालेलं आहे. तर मला इथून जायचं आहे, पहिलं मला पार्टनरला घ्यायचं आहे, तिथून आम्ही डायरेक्ट गणपतीपुळ्यासाठी निघू. आणि सकाळचे सात वाजलेत आणि ऊन बघू शकता तुम्ही. तर हाच विचार करून आम्ही बोललो होतो लवकर निघायचं, पण तरी सात वाजलेत, कारण दुपारी आम्हाला ऊन भरपूर भेटेल. अरे डॉगी भाऊ, कुठं रस्त्याच्या मधून पाडाल की आम्हाला. थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडत होता रिमझिम, पाहू शकता थोडंफार आजूबाजूला पाणी साचलं.
ते आपल्या गावातलं
तर शृंगार तळी आम्ही क्रॉस केलेले आहोत, आता आबलोली रोडला आहोत.
मला सगळीकडे पडलेलं जवळच माहित आहे.
शृंगार तळीला थोडं थांबलेला, पेट्रोल भरलेला, नाश्ता केलेला. इथून आपण पुढे मध्ये भेटेल नाही भेटेल काय माहीत नाही, कारण मी कधी गेलो नाही, रस्ता अनोळखी आहे. इथूनच पुढे गेलो की वेलम बांगारी लागते. आणि अरे डुगडुगा डमडम, तुमच्याकडे काय बोलतात या गाडीला? आमच्याकडे डुगडुगा किंवा डमडमच बोलतात. घाटाचा रस्ता लागलेला आहे, आजूबाजूला झाडे खूप आहे आणि हा डंपर आम्हाला काही पुढे जाऊन देत नाही, मगापासून त्याच्या मागेच आहोत.
थोडा वेळ मी चालू गिअर तुटा
आणि घाटाचा रस्ता आहे, वळणं आहेत, तर मी अतिशहाणपणा करत नाही, ओव्हरटेक करत नाही, त्याच्या मागून मागून जातो आहे. पुढे सरळ रस्ता भेटला की जाईन पुढे, पण आता रिस्क नाही घेत टर्निंगमध्ये ओव्हरटेक करायची, असं करून गाडी येण्याची भीती असते.
मी आपलं चालवतो. फुल सपोर्टला आपला.
मगापासून पंधरा मिनटं आमची अशीच गेलेली आहेत. ॲक्च्युली रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यासाठी बाजूने रस्ता काढला आहे, पण तिथून एस टी चढ चढत नाही, पिकअप नाही I think so, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे अजून. जोपर्यंत एस टी इकडे येत नाही तोपर्यंत आम्ही काही जा रस् पुढे जाऊ शकत नाही. आणि फायनली वीस पंचवीस मिनटाचा टाईमपास होऊन आम्ही आता निघालेलो. फायनली बस चढली आणि आम्ही आता निघालो.
कोणी जर लडाखला जायचं प्लॅन करत असेल ना तर त्यांनी पहिलं कोकणात यायला पाहिजे, प्रॅक्टिस होऊन जाईल तुमची. मोठी मोठी वळणं आहेत, चढण आहे, उतार आहे, प्रॅक्टिस होऊन जाईल. माझी आता प्रॅक्टिस होते. तर माझं तर काही प्लॅन नाही लडाखला जायचं, फ्युचरमध्ये कधी होईल तेव्हा बघू. सध्या kokan फिरायचं आहे.
टर्न नाही.
कोकणात फिरण्यासाठी भरपूर काय आहे, तेच पुरणार नाही तर कुठे जाणार लडाखला. आणि आपल्यासमोर जो बोर्ड दिसतोय तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. आणि जो माझ्या लेफ्ट साईडला जो तुम्हाला इकडून दिसत असेल तो भातगाव ब्रिज.
हे भातगाव ब्रिज, हो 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 बघ, दिसला?
तर मी पहिल्यांदा येतोय बघायला आणि ॲक्च्युली बोलतात फेमस
हा, फेमस आहे.
कडून आपल्या पुढे जायचं आहे. आणि हा आहे समोर आपल्या भातगाव ब्रिज. दोन मिनटं थांबतो, पहिले फोटो काढून घेतो, नंतर मग पुढचा रस्ता.
थांबू इथे फोटो काढायला.
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सारे गम छेडारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे तनना. नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, बिरबिरणारे गीत गारे, गीत गारे. खूप मजा येते गाडी चालवायला. सरळ रस्ता भेटलाय, असं गाणी बोलत चाललोय. लवकर येऊ दे ganpatipule, थोडा थोडाच टाईम आहे अजून, मला वाटते वीस मिनटं जातील इथून. छान रस्ता भेटला, आजूबाजूला गाव तसं कमीच आहे, सरळ रोड एकदम, गाडी पळवायला पण मजा येते. माझ्या राईट साईडला जो समुद्र दिसतोय तर त्याच साईडला जायचं आपल्याला. हा समोर जाऊन आरेवारे बीच, जो इंस्टाग्रामवर सध्या आता फेमस आहे, ट्रेंडिंगला आहे आरेवारे बीच, तर तिकडेच जायचं आहे आपल्याला. तर जाताना जायचा विचार चालला आहे, जमलं तर जाताना जाऊ, नाहीतर येताना तिकडून जाऊनच येईन. इकडे जो लेफ्ट साईडला रस्ता गेला आहे तर तिकडे आरेवारे बीच आहे. आणि जो समोर गेट दिसतोय तो गणपतीपुळेचा गेट आहे. आणि तिथे पोचलेलो आहोत. दोन तास गेले, अडीच तास गेले टोटल, थांबत आलो होतो थोडं थोडं. आम्हाला आहे ना बाईक अलाउड इकडून? ओके, बाईकसाठी बरं आलं एक छोटं. आणि आता आपण आहोत ganpatipule मंदिराच्या बाजूला जो लागून आहे बीच, तिकडे पाहू शकता व्ह्यू. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. पहिले चाललो आहे आता आरेवारे बीचच्या तिकडे आणि मग तिकडून जाणार घरी जायला निघणार. दर्शन आमचं खूप लवकर झालं, पावणे दहाला आम्ही पोचलो होतो. तिथून आम्हाला वीस मिनटं लागली दर्शन घेईपर्यंत.
आणि फायनली आपण पोचलेलो आहोत आरेवारे बीचच्या तिकडे. गणपतीपुळेपासून साधारण पाच ते दहा मॅक्झिमम इतका टाईम लागतो आपल्याला इकडे यायला. तर कधी गणपतीपुळेला आलात तर इकडे नक्की या. आणि जर संध्याकाळी आला असाल तर खूप छान व्ह्यू भेटेल तुम्हाला इकडे, कारण पूर्ण मोठा असा समुद्र आहे आणि त्याच्यासमोरच बीच आहे. तर आपण तिकडे जातोय आता. मला ॲक्च्युली संध्याकाळी जायचं होतं. आणि हा आहे आरेवारे बीचचा व्ह्यू. आम्ही थोडं टेकडीवर आहोत आणि तिथून शूट करतोय. कधी गणपतीपुळेला आलात तर इकडे या, आणि जर संध्याकाळी आलात तर खूपच भारी आहे तुमच्यासाठी. तुम्हाला इथून घरी जायचं मन नाही होणार, इतका छान व्ह्यू येतो.